आहेत काँग्रेसचे भूपेंद्र सिंग हुड्डा आघाडीवर आहेत. हुड्डा हे काँग्रेसचे प्रमुख नेते आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत. काँग्रेसचे आदित्य सुरजेवाला सुद्धा आघाडीवर आहेत. काँग्रेसच्या सावित्री जिंदाल सुद्धा आघाडीवर आहेत आणि काँग्रेसच्या साठी आजचा हा दिवस निश्चितपणे थोडासा त्यांना चकित करणारा म्हणावा लागेल. तर सातत्यानं आपण जाणून घेतोय महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या दोन राज्यांच्या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे, विशेषतः जम्मू काश्मीर, कारण 370 हटवल्याच्या नंतर पहिल्यांदा तिथंच निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये जनतेचा कौल देशाला जाणून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हरियाणासारखं राज्य जे दिल्लीच्या जवळ आहे, अतिशय महत्त्वाचं, शेतीच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाचं, शेतकऱ्यांचं राज्य म्हणून ज्याला ओळखलं जातं, जिथं आंदोलनानं धगधगणारं हे राज्य आज कुणाकडे जातं पाहावं लागेल. पण आता जी माहिती आपल्याकडे मिळते, गेल्या 60 मिनिटात सत्तेचा सगळा सारीपाट बदलून गेलेला आहे. सुरुवातीला भाजप पिछाडीवर होतं, पण आता हरियाणामध्ये चुरशीची लढत, आकडे बदलू शकतात, कारण ज्या प्रकारची लढत ही होतीये, चुरशीची लढत होतीये. भाजपनं मुसंडी मारली आहे, पण ही मुसंडी कायम ठेवणं गरजेचं आहे. तर ही सगळी परिस्थिती सातत्यानं बदलतीये. कलांच्या नुसार काँग्रेस आणि एनसी कडे सध्या बहुमताचा आकडा जम्मू काश्मीरमध्ये दिसतोय, पण इकडे भाजपनं हरियाणामध्ये मुसंडी मारलेली आहे. भाजप 23 जागांवर आघाडीवर आहे जम्मू काश्मीरमध्ये. भाजपसाठी निश्चितपणे तिथं मोठं यश त्यांना. पीडीपीचा मात्र सुपडा साफ. पीडीपी फक्त 4 जागांवर आहे. सत्तेत असणारी पीडीपी आज पूर्णपणे जनतेनं त्यांना नाकारलेलं दिसतंय. या सगळ्या निकालांचं विश्लेषण आपण करणार आहोत. जे कल आता आपल्या हाती आले त्याच्याबद्दल बोलण्यासाठी किशोर तिवारी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. किशोरजी, तुमच्या चेहऱ्यावर स्माईल पण दिसते आणि थोडीशी काहीतरी आश्चर्यजनक काहीतरी घडलंय असं चित्र दिसतंय चेहऱ्यावर तुमच्या, अनपेक्षित आहे.
नाही नाही, हरियाणामध्ये मी आता इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर बघतो.
हा, काही तांत्रिक कारणामुळे त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही, पुन्हा त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू. हा प्लीज सर, सर प्लीज.
हा, मी बोलतोय की इलेक्शनच्या वेबसाईटवर सुद्धा बीजेपीला 38 आणि काँग्रेसला 31 जागा दाखवण्यात येत आहे आणि तुम्ही तर भाजपला बहुमतच दिलाय. तर ज्या प्रकारचे एक्झिट पोल आले होते व ज्या प्रकारचं हे सगळं होतं, तर मला असं वाटत होतं की हे तर बंद कर, हे जे आहे याच्यामुळे असं वाटत आहे की मला थोडंसं वेट अँड वॉच करावं लागेल. मात्र एवढी परिस्थिती बदलू शकते. 74 दाखवत होते आणि 74 आणि 10 एकदम म्हणजे 47 आणि आता 37 आले आहे. तर मला थोडा वेट अँड वॉच करावं लागेल. मात्र असा सूर होता सगळ्यांचा आणि जनतेचाही की यावेळेस 10 वर्षाच्या भाजपच्या सत्तेनंतर हरियाणामध्ये लोक सत्ता बदल करायला उत्सुक आहेत आणि मनोहरलालजी खट्टर किंवा सैनी यांच्या विरुद्धही लोक नाराज आहेत.
हां हम्म हम्म हम्म
मात्र निवडणुकीचे लोकसभेचे जे निकाल होते त्यामध्ये 5 जागा काँग्रेसला मिळाल्या होत्या आणि 5 जागा भाजपला मिळाल्या होत्या आणि भाजपची विधानसभेवाईज जी लीड होती ती 46 जागेवर होती.
हां
तर भाजपनी लोकसभेच्या जागा कायम ठेवल्या असं म्हणावं लागेल.
हां
आणि परंतु एक सामान्यपणे मी इंडिया अलायन्सकडे असल्यामुळे किंवा महाविकास आघाडीकडे असल्यामुळे मला असं वाटलं होतं की काँग्रेस ही सत्तेवर येत आहे आणि मला असं वाटतंय की अजूनही परिस्थिती बदलू शकते, कारण 10 वर्षाच्या सत्तेनंतर इनकम्बन्सी असतेच असते आणि ज्या प्रकारे लोकांचा आणि मीडियांनी सुद्धा एक्झिट पोल दाखवले तर आम्ही अजूनही अपेक्षित आहे.
हां हां
अजून बघू, जर एक तासात परिस्थिती एकदम 70 वरून 10 वरून बीजेपी 47 वर जाऊ शकते, तर अजून 10 वर येऊ शकते असं मला वाटते. मात्र आता तुम्ही जे निकाल दाखवत आहे, <laughs> अरे हे बघा, आता निवडणुका येतात जातात, जय पराजय होत असतो.
<laughs> म्हणजे आशा सोडलेली नाहीये तुम्ही.
मात्र 10 वर्षानंतर जनतेमध्ये आक्रोश आहे, शेतकरी जवानामध्ये आक्रोश आहे, त्यांचा असंतोष आहे, बेरोजगारांमध्ये असंतोष आहे.
हां,
या सगळ्या गोष्टी माध्यमांनी दाखवल्या आणि भाजप असं 47-48 जागा घेईल असं वाटलं नव्हतं, कारण 19च्या निवडणुकीनंतरही भाजपला जास्त जागा मिळाल्या नव्हत्या. तर मला तरी वाटते की
ठीक आहे, ठीक आहे सर. तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटतंय. आता आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार, लोकमतचे संपादक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत वसंत भोसले सर. भोसले सर, स्वागत आहे तुमचं. ज्या प्रकारे गेल्या 60 मिनिटात सत्तेचा सारीपाठ बदललेला आपल्याला पाहायला मिळतोय, तुम्ही या सगळ्या आकड्यांकडे कसं पाहता? हा चमत्कार कसा काय झाला असेल वाटतं तुम्हाला?
सर, तुमचा आवाज म्यूट आहे, प्लीज.
अजूनही, कारण नाही, अजूनही वेळ कमी आहे, म्हणजे अजून वेळ फार झालेला नाही आहे. 2 तास झालेले आहेत, कल दिसत आहेत, पण याच्या संदर्भात अजूनही थोडंसं थांबावं लागेल असं मला वाटतंय की एकूण आत्ताचे कल पाहिले तर भाजप 47 म्हणजे बहुमताचा आकडा पार करून पुढे जात आहे.
हा
पण सुरुवातीचे कल जे आपण पाहिले होते ते वेगळे होते आणि आत्ता वेगळे आहेत.
हम्म
कदाचित इतका मोठा फरक पडेल असं वाटत नाही, पण आश्चर्य वाटतं, कारण ज्या पद्धतीचे रिपोर्ट्स हरियाणामधनं येत होते किंवा जे वृत्तांत येत होते, वृत्तपत्रात असेल, टीव्हीवरनं असेल किंवा इतर सर्व माध्यमातनं जे असेल, ते पाहिल्यानंतर आणि जे विषय हरियाणाशी निगडीत होते, जे विशेषतः शेतीच्या कायद्यांसंदर्भात, त्यानंतर आरक्षणासंदर्भात, त्यानंतर बेरोजगारी संदर्भात, अग्निवीरच्या संदर्भात, त्यानंतर पैलवानांच्या, महिला पैलवानांचा प्रश्न होता त्याच्या संदर्भात, हे सर्व प्रश्न लक्षात घेता एक प्रकारचे असं वाटत होतं की अँटी इन्कम्बन्सी असेल, कारण खट्टर तिथे होते आणि खट्टरना गेल्या मे मध्ये राजीनामा द्यायला लावला आणि त्यांना कर्नाळमधून लोकसभेवर निवडून आणलं, केंद्रीय मंत्री केलं आणि त्यानंतर जे आलेले होते ते मुख्यमंत्री एवढे प्रभाव पाडू शकले नव्हते आणि म्हणून असं वाटत होतं की कदाचित काँग्रेस या वेळेला हे राज्य जिंकेल.
हम्म हो हा हा हा
पण आता जो वाटतं ते त्याच्यावरनं की आश्चर्य वाटतं की कदाचित लोकांचा एकूण रोख किंवा एकूण पाहण्याचा दृष्टिकोन.
हम्म हम्म बरोबर. सर मी येतो तुमच्याकडे, पण एक मोठी बातमी आपल्याकडे येते. जम्मू काश्मीर मधून PDP सध्या सुपडा साफ झालेला आहे आणि महबूबा मुफ्तींची मुलगी सुद्धा आता पिछाडीवर आहे. खरं तर नवं राजकारण म्हणून तिला पुढे आणलेलं होतं, दुसरी पिढी आलेली होती समोर, पण जनतेनं तिला सुद्धा नाकारलेल्या नव्या नेतृत्वाला. महबूबा मुफ्तींची मुलगी आता पिछाडीवर जाताना पाहायला मिळते. बिजबेरातून इल्तिजा ही जी आहे ती आता पिछाडीवर गेल्याचं पाहायला मिळत आहे. निश्चितपणे PDPच्या साठी सत्तेत असणारा पक्ष पण आज मात्र जम्मू काश्मीरमधून त्यांचा सुपडा साफ झालेला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत आता या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सर जोडले गेलेले आहेत. अभय सर, गेल्या काही मिनिटांमध्ये जे काही घडलेलं दिसतंय आपल्याला, हे काय आहे, म्हणजे कशामुळे असं घडलेलं असं वाटतंय तुम्हाला, नेमकं काय कारण?
नाही, एक निश्चित आहे की हरियाणाची जी निवडणूक होती म्हणजे एकतर्फी आहे असं एक चित्र निर्माण झालं होतं, तशी परिस्थिती दिसत नाही आहे.
होय हा
कारण एक आहे की या निवडणुकीमध्ये मला वाटतं खूप पोलराईज झालेली निवडणूक आहे.
हम्म
कारण बाकीचे जे पक्ष मागच्या वेळेस JJP किंवा लोकदलासारखे जे पक्ष होते ज्यांनी घेतलेल्या मतांमुळे भाजपाला तो फायदा होताना दिसत होता, त्या वोट जे स्प्लिट होत होतं त्या मतविभागणीचा जो फायदा होत होता तो यावेळेस होणार नाही, त्यामुळे काँग्रेसला तो ॲडव्हान्टेज असेल असं एक मानलं जात होतं.
हा हा
परंतु आत्ताचं जे चित्र सारखं बदलतंय त्याच्यावरून ही क्लोज कॉन्टेस्ट आहे.
हम्म
विलास, या क्षणाला जवळपास 34 सीट अशा आहेत की ज्या 500 मतांनी आघाडीवर आहेत.
हा
तर त्या 500 मतांमध्ये त्या कुठल्याही बाजू म्हणजे त्याच्यामध्ये जवळपास 21 जागा ज्या आहेत तिथे भाजप आघाडीवर आहे आणि साधारणतः 13-14 जागावर काँग्रेस आघाडीवर 500 मतांनी.
हां हां,
तर या जागा कुठल्याही बाजूला जाऊ शकतात आणि हे आकडे असेच बदलत राहणार आहेत. त्याच्यामुळे अजून मला वाटतं की हा ट्रेंड सेटल व्हायला थोडासा वेळ लागेल.
ठीक आहे.
दुसरी
अरिथमॅटिक यातलं, हां, यातलं हम्म हम्म
गोष्ट जम्मू काश्मीरची. जम्मू काश्मीरमध्ये साधारणतः जे अपेक्षित होतं त्याच पद्धतीने चाललेलं आहे. 370 नंतर पहिल्यांदा लोकांना म्हणजे लोकसभेनंतर विधानसभेसाठी मतदान करायला मिळतंय 10 वर्षांनंतर.
हम्म हम्म
व्हॅलीमध्ये म्हणजे काश्मीर भागामध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसचा वर्चस्व राहील हे तर दिसत होतं. फक्त रशीद इंजिनियर यांचा पक्ष जो की भाजपची बी टीम म्हणून ओळखली जात होती ती त्याचा किती फायदा होणार भाजपला याच्याबद्दल एक कुतूहल होतं.
हम्म हो हो हम्म हम्म
परंतु तिथे पण ज्याला आपण पोलरायझेशन म्हणतोय दोन पक्षांमधलं किंवा दोन आघाड्यांमधलं, तसं तिथेही झालेलं दिसतंय आणि त्याचा वोट डिवाइड झालेला नाही.
हां, वोट डिवायडेशन झालेलं नाहीये.
आणि तिसऱ्या पक्षाने किंवा अपक्षांनी, जे अपक्ष भाजपाच्या पाठिंब्यावर पुरस्कृत अपक्ष होते त्यांचा पण फार मोठा काही फायदा झालेला दिसत नाही.
हम्म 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 हां,
पण जम्मूमध्ये मात्र भाजपाने आपलं काय वर्चस्व तर कायम राहिलंच, पण आणखी जागांमध्ये वाढ झाली आहे.
गड आहे तो राखलाय. हम्म
फक्त जम्मूमधला जो मुस्लिम डॉमिनन्स कॉन्स्टिट्युएन्सी आहेत तिथे यावेळेस मला वाटतं बऱ्यापैकी नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेस आघाडीला जागा मिळताना दिसत आहेत.
हम्म एक असं दिसतंय चित्र हरियाणामधले जे सध्याच आपल्याला जे आकडे बदलले त्यानंतर बिगर जाटव जे आहेत त्यांचं एकत्रीकरण करण्यामध्ये भाजपला यश आलंय आणि जाटव किंवा अँटी बीजेपी जी वोट आहे ते डिवाइड झालेत, असं काहीतरी घडलेलं असावं.
नाही, जाट बेल्टमध्ये भाजपाला फटका बसेल असं साधारणतः चित्र होतं.
हो, आंदोलनं असतील.
लोकसभेच्या वेळेस ज्या चुरशीची निवडणूक झाली होती, म्हणजे आंदोलन होतं, अग्निवीरचा मोठा परिणाम होता हरियाणामध्ये, कारण मोठ्या प्रमाणातला यूथ जो रोजगारासाठी जातो तो लष्करामध्ये जातो आणि त्याचाही परिणाम होता.
हां, हो हो हां, लष्करात. हम्म
कुस्तीगिरांचं आंदोलन असेल, त्याच्यामुळे ओव्हरऑल जे पिक्चर होतं ते असं होतं की जाट समुदाय जो आहे तो कम्प्लिटली अगेन्स्ट गेलेला आहे.
हम्म
परंतु जी नेतृत्व बदल भाजपाने मधल्या काळात केला होता त्याचा मुख्य हेतू हाच होता की जो जाट कम्युनिटीमधला जो अँगर आहे, जो राग आहे तो कमी करण्याचा एक तो प्रयत्न निश्चितपणे होता, त्याचा कुठेतरी फायदा होताना दिसतोय.
हम्म बर. हम्म
परंतु आत्ता मला वाटतं की या क्षणाला त्याच्याबद्दलचं खूप मोठं भाष्य करणं खूप धाडसाचं ठरेल, कारण ह्या फार मतांमधलं अंतर फारसं नाही आहे.
हा हा हा, बरोबर. आणि अगदी सुरुवातीला ज्यांनी स्टेटमेंट केलं असेल 70 विरुद्ध 10, तर ते तासाभरातच सगळं.
कारण पोस्टरच्या लोकसभेच्या वेळेस झालेली परिस्थिती बघता मला अंदाजांचं आणि एक आहे की निवडणुकीच्या तोंडावर अरविंद केजरीवाल यांना मिळालेला जामीन असेल किंवा आहे याचा परिणाम काहीतरी म्हणून त्याचा उपयोग होईल भाजपला असं दिसत होतं.
<laughs> आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आपण बघितलं. हां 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 हां
परंतु तो फारसा आत्ता तरी ज्यावेळेस तपशील येईल आपल्या हातात त्यावेळेस किती फरक पडला ते लक्षात येईल.
हम्म.
परंतु तोही परिणाम नसताना भाजपा पुढे आणि निश्चितपणे मला वाटतं की सरप्रायझिंग
पण हे सरप्रायझिंग म्हणजे जे अरिथमॅटिक त्यांनी पेपरवरती मांडलेलं असेल कदाचित की आपल्या विरोधात जर एवढी मतं आहेत तर मग ह्या छोट्या छोट्या ज्या आघाड्या आहेत, म्हणजे दलित मतं असतील, चंद्रशेखर तिथे उभे राहिले, त्याचबरोबर JJP आहे, JJ हे डिवायडेशन कामाला आले असेल त्यांच्या.
नाही निश्चितपणे. कारण असं की JJPचा जो डिक्लाइन किंवा डाऊनफॉल आहे त्याच्यामध्ये साधारणतः मागच्या वेळेस त्यांनी 14-15% मतं घेतली होती आणि त्यांच्या 10 जागा आल्या होत्या.
हो हो. हम्म
त्यांची मताची टक्केवारी लोकसभेच्या वेळेस तर आपण बघितलं की ते खूप कमी झालेली दिसली आणि आत्ताच्या तर दृष्टीने जर आपण विचार केला तर ती मतं काँग्रेसकडे जातील, कारण ती अँटी BJP vote आहेत असं एक साधारणतः गृहीतक सगळे राजकीय पंडित मांडत होते, परंतु तसं दिसत नाही आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म. हां.
ती जी मतं विभागली गेली आहेत ती काही भाजपाकडे गेलेली दिसत आहेत या आत्ताच्या आकड्यावरनं.
हम्म.
पण मला वाटतं की तपशील साधारणतः येईल की JJPला नेमकी किती मतं मिळाली आहेत, जाट लँडमध्ये लोकदलाचे किती निश्चितपणे मतं आहेत याचा तपशील येईल त्यावेळेस मला वाटतं की या आकड्यांचं आपल्याला आणखी खोलात जाऊन विश्लेषण करणं शक्य होईल.
हां. हम्म. पण ह्या आकड्यांमध्ये आपल्याला कुठेही स्थानिक पक्ष जे आहेत ना ते कुठेच दिसत नाहीयेत. म्हणजे
तेच म्हणजे पोलरायझेशन जे मी म्हणतोय की तेच आहे की पोलरायझेशन असं आता बऱ्याच वेळेस असं होतं की आपण मागच्या वेळेस आपण महाराष्ट्राचंच उदाहरण घेऊया की तिसरी आघाडी किंवा वंचित आघाडीने जो काही मागच्या लोकसभेमध्ये त्यांचं वर्चस्व दिसलं होतं ते पुढच्या विधानसभेत जाणवलं नाही आणि या लोकसभेत तर बिलकुलच जाणवलं.
हा हा. हम्म. हा. सर एक जी आता माहिती आहे त्यानुसार काँग्रेस आणि NCला 52 जागांवरती आता आघाडी मिळाली आहे. भाजप केवळ 24 जागांवरती आता आघाडीवर आहे. भाजप तिथला विरोधी पक्ष असेल पण PDPचा सुपडा साफ. PDP 3 जागांवर आघाडीवर आहे फक्त. काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स NCला मात्र सत्ता स्थापनेची संधी आहे. 370 कलम हटवल्याच्या नंतर जम्मू काश्मीरमध्ये होणारी निवडणूक आणि त्यामध्ये आता काँग्रेसचं तिथं कमबॅक होताना पाहायला मिळते आहे, नॅशनल कॉन्फरन्सचं कमबॅक होत आहे, हे अतिशय त्या दोघांसाठी सुद्धा महत्वाचं आहे. पण इकडे आकडे सातत्याने बदलत आहेत. भाजप आता 50 जागांवर 50 पूर्ण केली आहे. भाजपचं एक मोठं यश ठरेल जर हे आकडे कायम राहिले तर, आणि सरप्रायझिंग असेल सगळ्यांसाठी, कारण कोणीही याच्याबद्दलचं प्रिडिक्शन केलेलं नव्हतं की भाजप अशा पद्धतीनं कमबॅक करू शकतं किंवा भाजपला इतक्या जागांवरती भाजप मुसंडी मारू शकतं. हे सगळ्यांसाठी, सगळ्या राजकीय विश्लेषकांसाठी, पत्रकार सगळ्यांसाठी थोडंसं आश्चर्यचकित करणार आहे. तर आता आपल्यासोबत अतुल लोंढे सुद्धा जोडले गेलेले आहेत. नागपूरहून आपल्यासोबत किशोर तिवारी आहेत, आपल्यासोबत भोसले सर सुद्धा, वसंत भोसले सर सुद्धा आहेत आणि मिलिंद आव्हाड सुद्धा आहेत आणि स्टुडिओमध्ये माझ्यासोबत आता अभय देशपांडे सर आहेत. मला अतुल लोंढे यांच्याकडे जायचं आहे. अतुलजी, सकाळी तुम्ही कदाचित खूप आनंद साजरा सुद्धा करायला सुरुवात केली असेल, पण अचानकपणे हे विरजण कसं पडताना पाहायला मिळतंय, काय झालं असं नेमकं?
ठीक, मी येतो सर तुमच्याकडे. सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया येते, सुप्रिया सुळे काय म्हणतात बघूया.
गृहमंत्र्यांचा राजीनामा मागताय तुम्ही?
अर्थातच मी गेले 1.25 वर्ष, तुम्ही बघा, डेटा स्पीक्स लाउडर, तुम्ही डेटा बघा. मी कधीही वैयक्तिक देवेंद्रजींवर टीका केली नाही आणि करणारी नाही. मला एकच विनम्रपणे देवेंद्रजींना प्रश्न विचारला आहे की महाराष्ट्र सरकार तुमचं, केंद्र सरकार तुमचं, दोन्ही ठिकाणचा डेटा सांगतो की महाराष्ट्राचा क्राईम रेट वाढलेला आहे. मग याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही, तेच गृहमंत्री आहेत ना या राज्याचे, त्यांना उत्तर द्यावं लागेल की या क्राईम रेट का वाढतोय, लोक पोलिसांची भीती का नाहीये.
ठीक आहे, सुप्रिया सुळे बोलत होत्या. आपण यानंतर थेट जातोय नागपूरला. आपल्या सोबत काँग्रेसचे प्रवक्ते जोडले गेलेले आहेत. स्वागत आहे सर. ज्या प्रकारे सकाळी थोडंसं आनंद साजरा करण्याची संधी तुम्हाला होती, पण हे विरजण कसं काय पडलं अतुलजी?
विरजन पडलेलं नाही आहे. ECच्या वेबसाईटवर आणि काही लोक जिथून उचलत आहे तिथे 71 सीटचाच कल दाखवत आहेत, 19 सीटचा कल अजून दाखवत नाही आहेत. बऱ्याच चॅनल्सवर त्या 19 सीटचा कलसुद्धा दाखवत आहेत. आणि जो व्होटिंग डिफरन्स जे आहे पर्सेंटेज ते अजूनही 3%चं आहे आणि 3%चं वोटिंग डिफरन्स दाखवत आहे.
हा
तर मी आपल्याला गॅरंटीने सांगतो, काँग्रेस ही हरियाणामध्ये 60 सीट पार करून कम्फर्टेबली तिथे मेजॉरिटीसहित आपलं सरकार स्थापन करेल.
सर, जेव्हा जेव्हा तुम्ही 60 पर्यंत एक हाती सत्ता तुमची आली आहे तेव्हा 40% जास्त मतं तुम्हाला मिळावी लागलेली आहेत. जेव्हा ती 40% जास्त मिळाली आहे तेव्हा तुम्ही एक हाती सत्तेत आलेली आहे.
बरोबर आहे,
तुम्हाला वाटतं 40 पार कराल तुम्ही?
बरोबर आहे. आत्ताही आमची जर आम्ही 42% आसपास राहू आणि BJP जी आहे ती 38.5% आसपास दिसत आहे. आपण जर बघितलं आता पूर्ण वोटिंग पर्सेंटेज तर आपल्या लक्षात येईल की अजूनही 3%ने आम्ही पुढं आहो आणि त्या अनुषंगानं आम्हाला कोणीही 60 सीटांच्या खाली अडवू शकत नाही. ही 18 ते 19 सीट्सवर जी आहे ती क्लोज फाईट सुरू आहे आणि ती 5व्या 6व्या राऊंडनंतर बदलताना आपल्याला दिसेल.
पण तुम्हाला खरंच हे अपेक्षित होतं? कारण लँडस्लाईड विक्ट्री तुम्हाला तिथं मिळेल असं म्हटलं जात होतं, एक्झिट पोल सगळे तेच सांगत होते, पण अचानक भाजप तुम्हाला टक्कर कसं काय देतंय?
काँग्रेस तिथे कम्फर्टेबली गव्हर्नमेंट फॉर्म करताय हरियाणामध्ये.
काय घडलं असेल नेमकं?
नाही, असं आहे की आम्ही किसान, पैलवान, नौजवान हे 3 मुद्दे तिथे महत्त्वाचे होते. त्या अनुषंगाने आम्ही अग्निवीर रद्द करू हे सांगितलं होतं, MSP आम्ही लिगल करू, या सगळ्या गोष्टी आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही तिथे लोकांचे मुद्दे घेऊन लोकांमध्ये गेलेलो होतो. आणि ज्या पद्धतीचा ग्राउंडवरचा फील्ड रिपोर्ट आहे तो फील्ड रिपोर्ट हे सांगतो की काँग्रेस कोणत्याही परिस्थितीत 60च्या वरती जाईल. आपण थोडं थांबा, एक 7व्या राऊंडनंतर आपल्याला परिस्थिती जोरात बदललेली दिसेल.
ठीक आहे, परिस्थिती निश्चितपणे जी आता बदलतीये ती तुमच्या फेवरमध्ये नाहीये. सुरुवातीची परिस्थिती मात्र तुमच्यासाठी खूपच अनुकूल दिसत होती. भोसले सर आता आपल्या सोबत आहेत, मला भोसले सरांकडे जायचंय. सर, अशा प्रकारचं जे गणित त्यांनी मांडलेलं होतं, जे आता त्यांनी सांगितलं किसान, पैलवान आणि नौजवान, तर इतका मोठा वर्ग जर एका बाजूला कन्सॉलिडेट झाला तर तिथं कुणाला पराभूत करणं शक्यच नाहीये. मग ते जे म्हणतायत की हे आकडे बदलणार, त्यांच्या बाजूने बदलणार आहेत, वाटतं तुम्हाला हे बदलू शकतात. जर हे तीन एकत्र झाले तर मग भाजपला जिंकण्याचे काही चान्सेसच उरत नाही.
बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, पण मला वाटतं की केंद्रामधली असलेली सत्ता आणि हरियाणा त्याच्या जवळच असल्यामुळे, कारण दिल्लीचा खूप मोठा प्रभाव हरियाणा या राज्यावर नेहमी आहे आणि मला असं वाटतं की केंद्रात त्यांना मिळालेली सत्तेचा उपयोग, सत्तेचा वापर, सत्तेची पुढे जाऊन उपयोगी पडणार असणार आणि त्यामुळे मला वाटतं की तो मूड बदलण्यासाठी थोडासा प्रयत्न जो करणं अपेक्षित होता तो भाजपने केलेला दिसतो. आणि ग्राउंड वर्क ज्याला म्हणतो की बूथ वाईज जे काम म्हणतो ते त्या पद्धतीचं काम भाजपनं केलेलं असावं आणि ज्याचा अंदाज कदाचित सर्वांना आलेला नाही. कारण तुम्ही जे म्हणालात की किसान, पैलवान आणि जवान ही खरं तर थीम त्या निवडणुकीची होती आणि त्याच्यावरच ही निवडणूक जाईल असं वाटलं होतं. आणि हिंदू मुस्लिम हा काही फार मोठा इश्यू हरियाणाच्या पातळीवर नाही आहे आणि हरियाणामध्ये त्या लेवलला जाऊन किंवा त्या पातळीला जाऊन प्रचारही भाजपने केला नव्हता. पण मला असं वाटतं की केंद्र सरकारमध्ये हरियाणाला मिळालेला वाटा, केंद्रीय मंत्रिमंडळात त्याला मिळालेलं स्थान आणि त्याचा फायदा जो काही हरियाणाला होणार आहे तो कदाचित मतदारांना भावला असेल असं आत्ताच्या तर परिस्थितीत वाटतंय. पण अतुलजी म्हणाले
सर मी तुम्हाला थांबवतोय कारण आता आपल्याकडे एक इंटरेस्टिंग आकडेवारी आलेली आहे आणि ही निवडणूक आयोगाची आकडेवारी आहे. मी तुम्हाला फक्त सांगतो ही आकडेवारी महत्वाची काय, तर आतापर्यंत जी मतं मोजली गेली आहेत त्यात भाजपला 38.23% मतं मिळालेली आहेत आणि सगळ्यात जास्त कुणाला मतं मिळाली आहेत? काँग्रेसला मतं मिळालेली आहेत. काँग्रेसला तिथं 40.65% मतं मिळालेली आहेत. पण दुसरे जर पक्ष बघितले, ज्या छोट्या आघाड्या होत्या, आपला 1.63%, BSPला 1.71%, त्यानंतर INLDला तिथं 4.72% मतं मिळालेली आहेत. म्हणजे ज्या प्रकारे आपल्याला वाटलं होतं की तिथं इतरांना जास्त मतं मिळतील, पण अभय सर मला तुम्हाला हेच विचारायचं आहे, जर काँग्रेसला मतं जास्त मिळाली, याच्या आधी सुद्धा हे घडलेलं आहे, मतं जास्त मिळाली पण जागा कमी आल्या, कारण हे अरिथमॅटिक आहे तिथलं, हे कसं काय होऊ शकतं?
नाही, विभागवार जेव्हा मतमोजणी होते तेव्हा बराच फरक पडतो.
हां.
महाराष्ट्रातला आपण आत्ता लोकसभेच्या वेळेस बघितलं, आपण जागांमध्ये खूप मोठा फरक असला तरी मतांमध्ये तेवढा फरक.
तरह से बाहर निकाल दिया।